नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण आलेलो आहे टोमॅटोच्या बागेमध्ये आणि या टोमॅटोच्या बागेसंदर्भातली माहिती आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो पाहू शकता, हा माझा दोन एकरचा टोमॅटोचा प्लॉट आहे आणि मित्रांनो अजून या टोमॅटोला पंधरा ते वीस दिवस चालू होण्यासाठी बाकी आहे. पण मित्रांनो सध्या टोमॅटोचं जे मार्केट आहे गणपतीचा सीझन असल्यामुळे कमी झालेला आहे आणि थोडंफार वाढत पण आहे. तर मित्रांनो बघू शकता, माझा टोमॅटो अजून चालू झालेला नाही, तेच मार्केट कमी झालं आणि माझा टोमॅटो चालू व्हायच्या अगोदर मित्रांनो जवळपास हजार ते बाराशे रुपये कॅरेट जात होतं. आता तेच कॅरेट मित्रांनो तीनशे साडेतीनशेवरती आलेलं आहे, चारशे रुपयावरती आलेला आहे. तर बघू शकता, हा टोमॅटो आपला एकच नंबर आहे. आणि मित्रांनो एका झाडाला एक कॅरेट माल निघू शकतो असा हा टोमॅटोचा प्लॉट आहे माझा. मित्रांनो खूप जबरदस्त सेटिंग चालू आहे, आता सेटिंगमध्ये आहे. आणि मित्रांनो एवढं रगील येण्याचं कारण आणि आपण कशा पद्धतीने याची लागवड केली, कशी मशागत केली, कशा पद्धतीने हा प्लॉट जबरदस्त आणला, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती आपल्याला मिळून जाईल. तर पहिल्या प्रथम मित्रांनो सांगतो, ही जमीन आमची एकदम हलकी स्वरूपाची आहे, एकदम हलक्या म्हणजे खूप हलक्या स्वरूपाची आहे. इकडून जर पाणी सोडलं तर पाच मिनिटात कडेला जाईल अशी ही जमीन आहे मित्रांनो. पण आम्ही मित्रांनो थोडं नियोजनबद्ध ह्या टोमॅटोची लागवड केलेली आहे. मित्रांनो बघू शकता, खूप हलकी जमिनीमध्ये सुद्धा इतका जबरदस्त माल आहे आणि खूप छान सुंदर टोमॅटो आहे. बघू शकता, प्रत्येक झाडाला असे घोपारचे घोपार लागलेले आहेत आणि साईज पण आता होत आहे, माल फुगवण्याच्या याच्यात आहे आणि कळी धारणा सुद्धा खूप आहे. बघू शकता खूप छान सुंदर माल. आणि मित्रांनो जवळपास एका झाडाची उंची चार ते पाच फुटा इतकी उंच वाढलेली आहे. म्हणजे जवळपास माणसाच्या डोक्या इतकी इतकी उंची ह्या झाडांची वाढलेली आहे मित्रांनो. आणि मित्रांनो हा प्लॉट आता अजून पंधरा ते वीस दिवसात चालू होईल. तर माझा अंदाज आहे की खूप जबरदस्त माल याच्यामध्ये निघणार आहे. आणि काही काही झाडांना मित्रांनो कॅरेटभर माल ने इतका माल लागलेला आहे. तर असा हा टोमॅटोचा प्लॉट आहे. तर हे इतका रगील आणि खूप जबरदस्त माल येण्याचं कारण जाणून घेऊ मित्रांनो आपण. ही हलक्या स्वरूपाची जमीन आहे. तर पहिल्या प्रथम मित्रांनो आपण याच्यामध्ये बेड पाडले आणि बेड पाडून बेडवरती बेडवरती मित्रांनो कोंबड खत आणि शेणखताचा खूप मारा दिलेला आहे, जबरदस्त मार दिलेला असल्यामुळे, जास्त खत टाकल्यामुळे मित्रांनो, आणि मग त्याच्यावरती मल्चिंग पेपर टाकलेला आहे. बघू शकता मल्चिंग पेपरवरती आपण हा टोमॅटो लावलेला आहे, पण हलकी जमीन असूनही खूप रगील टोमॅटो आलेला आहे मित्रांनो हा. तर याचं कारण म्हणजे खालून जी झाडाला ताकद पाहिजे, जमिनीतून जी ताकद पाहिजे, जी मुळी चालायला पाहिजे, ती मुळी एकमेव चालण्याचं कारण म्हणजे कोंबड खत आणि लेंडी खत याचा वापर केलेला आहे मित्रांनो. आणि मल्चिंग पेपरवर असल्यामुळे बाकीचं तण वगैरे काहीच नाही आणि तण नसल्यामुळे इतर इतर खत जे खर्च जातं, वेस्टेज जातं, जे तण खत खातात ते अजिबात होत नाही. आणि मल्चिंग पेपरवरती असल्यामुळे मित्रांनो त्याला पाहिजे तसा खत आणि पाण्याचा उपयोग होत आहे आणि म्हणूनच मित्रांनो हा जबरदस्त प्लॉट आलेला आहे. बघू शकता खूप छान सुंदर प्लॉट आहे. आणि मित्रांनो पंधरा ते वीस दिवसामध्ये हा प्लॉट चालू होईल, परंतु बाजारभाव पडलेले असल्यामुळे सध्या खूप बाजारभाव कमी झालेले आहेत. तरी मित्रांनो आपला प्लॉट चालू होईच तोपर्यंत बाजारभाव वाढले तर खूपच मित्रांनो त्याच्यामध्ये फायदा होईल. आणि बघू शकता सर्व माल आता सध्या सेटिंगमध्ये आहे, म्हणजे कळी आहे ती सर्व कळी सेटिंगमध्ये आहे. बघू शकता खूप छान सुंदर प्रकारची कळी धारणा झालेली आहे. तर याच्या मागे मित्रांनो आहे मेहनत, रात्रंदिवस कष्ट आणि त्या कष्टाचं फळ मित्रांनो आता जवळ येत आहे. बघू शकता माल सर्व सेटिंगमध्ये आहे आणि खूप छान सुंदर माल आहे मित्रांनो. आणि मित्रांनो हा प्लॉट दोन एकरचा आहे. आतापर्यंत खर्च दीड लाख रुपये खर्च झाला मित्रांनो. खर्च भरपूर केलेला आहे आम्ही. तार, बांबू, खतं, औषधं, मल्चिंग पेपर, तुम्हाला सांगतो बांधण्याचं, खत घालण्याचं, रोपं वगैरे सगळा टोटल खर्च आतापर्यंत दीड लाख रुपये झाला मित्रांनो. आणि प्लॉट पण तशाच पद्धतीचा आहे. आत्ताही सुद्धा मित्रांनो खूप लोकांच्या कमेंट येतात, दादा तुमचा प्लॉट खूपच रगीला आहे, जमीन कशा प्रकारची आहे. तर मित्रांनो जमीन एकदम हलक्या स्वरूपाची आहे आणि किती पाऊस झाला तरी पाणी अजिबात सुद्धा थांबून राहत नाही, सर्व पाण्याचा निचरा होऊन जातो. अशा पद्धतीची मित्रांनो ही हलक्या स्वरूपाची जमीन आहे आणि माल सर्व आता सध्या सेटिंगमध्ये आहे. बघू शकता सर्व प्लॉट मी तुम्हाला फिरवून दाखवणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीचा हा आपला प्लॉट आहे आणि मल्चिंग पेपरवरही सुद्धा एकच नंबर टोमॅटोचा प्लॉट आलेला आहे. आणि मित्रांनो याच्यामध्ये आपण बेड पाडले होते आणि बेडच्या पद्धतीने बघू शकता माल हा बेड पद्धतीने आपण हा टोमॅटो लावलेला आहे मल्चिंग पेपरवर. आणि मित्रांनो एका झाडाला एक कॅरेट माल निघेन असे काही काही झाडं आहेत मित्रांनो याच्यामध्ये. पण याच्यामध्ये मित्रांनो आमच्याकडनं काय झालं, हा प्लॉट मित्रांनो आमचा ज्यावेळेस आम्ही हे लावला टोमॅटो त्याच्यामध्ये मित्रांनो पन्नास ते साठ जवळजवळ असं म्हणायचं की तीस टक्के रोपं याच्यातली जळून गेली होती. आणि जळून गेल्यानंतर मित्रांनो परत आम्हाला रोपं दुसरी बुक करून आणायला त्याच्यामध्ये पंधरा दिवस गेलं. म्हणजे आगास मागास झालेला आहे थोडं. काही प्लॉ याला फळी कळी लागलेली आहे तर काहींना टोमॅटो झालेले आहेत. म्हणजे असं थोडं आगास मागास झालं असल्यामुळं हा आगास मागासचा प्लॉट आहे. पण मित्रांनो खर्च मेहनत खूप झालेली आहे. तर बाजार जर भेटले तर शंभर टक्के नंबर एकचा प्लॉट होईल हा. तर अशा पद्धतीने मित्रांनो माझा हा प्लॉट आहे. फवारण्याचं नियोजन आणि सर्व हे एकदम नियोजनबद्ध काम आहे. आणि मित्रांनो जवळपास आपण हे तारबांबू खर्च, बांधणी वगैरे हा खूप मोठा खर्च येत असतो. टोमॅटोचा करायचं जर म्हटलं मित्रांनो तर याच्या मागं खर्च खूप आहे आणि त्या खर्चाचं बघू शकता फायदा नक्कीच होईल. बघू शकता पहा इथं डोक्याच्या बरोबरीला प्लॉट आलेला आहे. पहा पहा माझ्या डोक्याला माल लागतोय, इतकी उंची वाढलेली आहे ह्या प्लॉटची. बघू शकता इतका जबरदस्त माल आहे आणि बुडापासून तर शेंड्यापर्यंत कळी खूप कळी आहे. पण मित्रांनो हा माल सर्व जर सेटिंग जर झाला तर अक्षरशः तुम्हाला सांगतो एका झाडाला एक कॅरेट माल निघेल, इतका माल निघेल मित्रांनो. पण सर्व माल फुगणार नाही, काही कमी सरस राहील. नाहीतर आत्ता जर पाहिलं तर एवढा माल आहे की एका झाडाला एक कॅरेट माल निघू शकतो, इतका जबरदस्त माल आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा आमचा प्लॉट आहे. आणि आपण नक्की कमेंट करून सांगायचं मित्रांनो आपण कुठून हा प्लॉट पाहत आहे आणि काही मार्गदर्शन आपणास टमाट्याचं असेल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा मित्रांनो. आम्ही पहिल्या प्रथमच हा टोमॅटोचा प्लॉट केलेला आहे, आमच्याकडे कोणताही अनुभव नाही, तरी पण हा आम्ही टोमॅटोचा प्लॉट केलेला आहे. तर मित्रांनो आपण जर टोमॅटोचं थोडंफार मार्गदर्शन कमेंटद्वारे जर केलं तर नक्कीच आम्ही याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करू. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा टोमॅटोचा प्लॉट आहे. तर याच्यामध्ये आता सध्या माल भरपूर लागलेला आहे. तर याची साईज होण्यासाठी कोणता फवारा वगैरे घ्यावा, काय करावे, खत सोडावे या संदर्भातलं कोणाला माहीत असेल तर नक्कीच मार्गदर्शन करा मित्रांनो. आपला मी खूप आभारी आहे. आपण जर मार्गदर्शन जर केलं तर मित्रांनो बघू शकता खूप छान कळी आहे. बघा ही कळी इतकी जबरदस्त कळी आहे की मित्रांनो खूप कळी आहे. आता सध्या सेटिंगमध्ये आहे. तर मित्रांनो नक्की आपण मार्गदर्शन करा. नवीन शेतकरी आहे, पहिल्या प्रथम आम्ही टोमॅटोचा हा बाग केलेला आहे, पण मल्चिंग पेपरवर सुद्धा खूप छान सुंदर आणि हलक्या जमिनीत हा आम्ही टोमॅटोचा प्लॉट घेतलेला आहे.
तर मित्रांनो, माझा हा प्लॉट कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगा आणि आपण कुठून पाहताय ते पण सांगा. आणि या पंधरा वीस दिवसामध्ये माझा प्लॉट हा मित्रांनो चालू होईल. पंधरा ते वीस दिवस नक्कीच लागतील चालू व्हायला. तर मित्रांनो, त्यावेळेस मार्केट कसं राहील, मार्केट भेटेल का? आज जर पाहिलं तर मित्रांनो मार्केट खूप कमी आहे आणि आमचा खर्च खूप जास्त आहे आणि खर्च जास्त असल्यामुळे या मार्केटमध्ये त्याची पडतळ पडेल का? तर मित्रांनो, अशा पद्धतीचा हा प्लॉट आहे. तर नक्की आपणास कसा वाटला हा प्लॉट एक कमेंट करून सांगा. आणि असेच माहीत मित्रांनो माझे शेतीविषयक खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ असतात. तर माझे व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणाला खूप छान सुंदर माहिती प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी सर्वांचा खूप खूप आभारी आहे. आणि मित्रांनो, एक लाईक आणि एक कमेंट जरूर करा. धन्यवाद.